मध्ये संपूर्ण टेक्निकल आणि ए आय या दोन्हीचा वापर करतो. पहिल्यांदा काही गुन्हे आपण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळी कनेक्टिव्हिटी शोधून काढतो आहोत. इथे देखील आपण ते करणार आहोत. त्यामुळे मी आपल्याला आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त करू इच्छितो की कोणीही गुन्हेगार असो यातला तो आम्ही सोडणार नाही आणि ज्या ज्या पोलिसांनी त्या ठिकाणी कामचुकारपणा केला असेल, जाणीवपूर्वक केला असेल, त्यांना कारवाई झाली आहे. अजून कोणी त्याच्यात इन्व्हॉल्व सापडला तर त्याच्यावरही कारवाई केली जाईल.
अ, ठीक आहे, याच्यावरती सरकारने अ, महत्त्वाचं वस्तुस्थिती जी काही ती सांगितलेली आहे, त्यामुळे पुढची चर्चा जी आहे ती नंतर आपण यथावकाश सभागृहात करू. अजून एक अ, आज टू एटी नाईन आलेली आहे. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री सुनील शिंदे यांची मुंबईतील बेस्ट अपघातांच्या मालिकेत निष्पाप नागरिकांचा बळी जाणे. अ, विषय अतिशय महत्त्वाचा आहे, परंतु एकूण कामकाज स्थगित करण्याच्या संदर्भात ते शक्य होणार नाही, परंतु विषय महत्त्वाचा असल्यामुळे मी सुनील शिंदे यांना बोलण्याची विनंती करते.
सभापती महोदय, टू एटी नाईनच्या माध्यमातून आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की दहा डिसेंबर रोजी कुर्ल्यासारख्या विभागामध्ये बी एस टी बसच्या माध्यमातून <clears throat> त्या ठिकाणी अपघात घडला आणि सात सात या माध्यमातून धोक्यात येतोय.
घटना निर्णय झाला, त्याची ऑर्डरचे.